नमस्कार, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी कोथिंबीरीच्या वड्या कशा बनवणार ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी कोथिंबीर घेतली आहे. ती कोथिंबीर मी साफ करून स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी चण्याचं पीठ, सफेद तीळ आणि थोडे धना पावडर लागणार आहे आणि चवीनुसार थोडंसं लाल तिखट आणि हळद आपल्याला टाकायचं आहे. हिरवी मिरची, लसूण, जिरे याची मी अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. ती पेस्ट आता मी या कोथिंबीरमध्ये ॲड करणार. त्यानंतर 1 चमचा धना पावडर, सफेद तीळ, हे आपल्या अंदाजानुसार आपल्याला घ्यायचं आहे. कधी कधी कोथिंबीर जास्त असू शकते, कमी असू शकते, त्यानुसार आपण ते घ्यायचं आहे. थोडीशी हळद यामध्ये आपण घालणार आहोत. थोडं चवीनुसार लाल तिखट, आपल्या चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत यामध्ये. आणि आता हे सगळ्या जिन्नस त्या सगळ्या आपण कोथिंबीरीला अशा व्यवस्थित लावून घेणार आहोत. त्या कोथिंबीरीला लावून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पीठ ॲड करायचं आहे. यामध्ये मी फक्त चण्याच्या पिठाचा वापर केलेला आहे, दुसऱ्या कोणत्याही पिठाचा वापर केलेला नाही आहे. चण्याच्या पिठामुळे कोथिंबीर वडी अगदी खुसखुशीत होते, म्हणून मी फक्त चण्याचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हीही तसंच वापरून बघा. आता मी एकदम याला सगळं व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. लाल तिखट, हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ वगैरे हे असं सगळं एकदम व्यवस्थित कोथिंबीरीला लावून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी थोडं थोडं पीठ घालणार आहे आणि आवश्यकतेनुसार आपण पाणी घालायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही, जास्त घट्टही नाही करायचं आहे. हे पीठ आणि थोडंसं पाणी घालून मी असा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आवश्यकतेनुसारच पाणी घाला, जास्त पाणी घातलं तर खूप पातळ होईल आणि पीठ याला थोडंसं जरा जास्तच लागतं. आता आपण असा हा मळून घेतलेला आहोत. त्याच्यासाठी आता एक चाळणी लागेल. त्या चाळणीला आपण आता थोडंसं तेल लावून घेऊया आणि त्याच्यात आपण याचे गोळे बनवून ठेवूया. असे मी गोळे करून घेतलेले आहे लांब. फक्त हे पातळ होऊन देऊ नका पीठ, नाहीतर ते एकमेकांना चिकटतील. थोडंसं घट्टच ठेवा, त्यामुळे ते व्यवस्थित शेपमध्ये राहतील.
आता इथे मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. हे पाणी तापल्यानंतर ही जाळी मी त्या अशी त्या टोपामध्ये ठेवली आहे आणि त्याच्यावर आता हे झाकण असं ठेवणार आणि आता आपल्याला हे 45 मिनटं असं वाफवून द्यायचं आहे कमी आचेवर. त्यानंतर हे आपल्याला असं टेस्ट करून म्हणजे चाकून टाकून बघायचं याच्यामध्ये, जर तो प्लेन बाहेर आला तर समजायचं व्यवस्थित शिजल्या आहेत आपल्या त्या वड्या. शिजल्यानंतर अशा दिसतात. या झाल्या की नाही हे बघायसाठी आपण यामध्ये अशी सुरी घातली, ती बघा व्यवस्थित बाहेर आली, पीठ चिकटले नाही, म्हणजे या वड्या व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. आता थोड्या थंड झाल्या की आपण याचे काप करून तळून घेणार आहोत. ह्या वड्या आता तळून खाण्यासाठी तयार आहेत. जर माझ्या वड्या तुम्हाला आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.